मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. हीच आमची सर्जा राजाची जोडी आम्हाला वर्षभर आमच्या शेतकऱ्यांना, आम्हाला सर्वांना, सर्वांची सर्जा राजाची आमची जोडी. आणि आजचा दिवस म्हणजे यांचे कुठं ऋण फेडण्याचा. कालचा दिवस कन्माळ्याचा असतो की जे आपण यांच्याच खांद्यावर आहोत असतं, प्रचंड कामाचा लोड असतो आणि कधीच या बैलांना काही वाटत नाही. प्रचंड शेतकऱ्यांची प्रचंड, आता बोलताना आपण या शेतकऱ्यांची एवढी मया करतो, या लेकराच्या एवढी जेवढा जीव लावतो त्या बैलांवर. आणि या बैलांचा आज पोळ्याचा सण म्हणजे आज त्यांचे लग्न लागतात. आता पाराला येडा मारला, गोल येडा मारला, आता पोळी खातात आणि आता त्यांची पद्धतशीर लग्न लागतात. आपल्या ज्या मंगलाष्टका असतात, मंगलाष्टका होतात. आणि हा खरंच असा सण अतिशय चांगला वाटतो, आनंदी वाटतो. जसं आपल्या लेकरांचं लग्नामध्ये एवढा माणूस खुश असतो, जसा इवाई जावाई होत असतो, म्हणजे एवढा आनंदी आनंद असतो, त्याच प्रकारच्या या बैलांच्या लग्नामध्ये आपण आनंदी असतो, कारण की यांच्या जीवनावर आपलं सगळं जीवन आधारित आहे. अगं हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.